सदस्यांना सुद्धा विनंती की त्यांनी सुद्धा वरती स्टेजवरती जायचंय, पटकन यायचंय. चला, काझड ग्रामपंचायतचे सरपंच सौ स्मिताताई बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते अनुष्काताई भरणे, भगवान भाऊ भरणे प्रतिष्ठानच्या संचालिका यांचा सत्कार आपल्या गावच्या प्रथम नागरिक सौ स्मिताताई पाटील यांच्या हस्ते होतोय. त्यांनी पुढे पुढे यायचंय, ताईंनी पुढे या. ताईला विनंती की त्यांनी अनुष्काताईंचा सत्कार करायचा आहे आणि फोटोग्राफरनी फोटो काढून घ्या. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा, ताईंचा सत्कार होतोय. त्याचप्रमाणे इंदापूर तालुका सारिकाताई मदने पाटील बंडगर यांचा सत्कार आपल्या गावच्या सरपंच, उपसरपंच मनीषाताई खराडे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. मनीषाताई खराडे यांना विनंती करतो की त्यांनी सारिकाताई बनगर यांचा सत्कार करायचा आहे. पलीकडल्या बाजूला आहेत. जोरदार. त्याचप्रमाणे इंदापूर तालुका महिला आघाडीच्या पळसरकर मॅडम यांचा सत्कार वंदनाताई नरुटे आपल्या ग्रामपंचायतच्या सदस्या यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे सत्कार करायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवा ताईंसाठी, सर्वांसाठीच. टीम लीडर यांना विनंती करतो की सरपंच ताईंच्या हस्ते, बर अनुष्का ताईंच्या हस्ते त्यांचा सत्कार काय होईल. चला मॅडम, चला पुढं, तुमच्यातलं कोणतरी प्रतिनिधी एक पुढे या. मलबारवाले ताईंना विनंती करतो, कार्यक्रमाचे जे आयोजक नियोजक आहेत त्यांच्या त्यांचा सत्कार होणं आपलं क्रमप्राप्त आहे आणि म्हणून अनुष्का ताईंना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
यांचा सुद्धा सत्कार आपल्या ग्रामपंचायतच्या चव्हाणताईंनी करावा. मोठ्या गटामध्ये गाण्यामध्ये बसलेला आहे आणि अनुष्काताईच्या हस्ते पुन्हा एकदा सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, अनुष्काताई, त्यानंतर बनकरताई या सर्वांच्या हस्ते पुन्हा एकदा आमच्या या लहान मुलींचा सत्कार या सर्वांच्या हस्ते होतोय, तर त्यांनी स्वतः सत्कार करावा असं त्याला विनंती करतो. यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण मुलींची मेहनत ही खूप मोठ्या चिकाटीनं. झगडेताईंना विनंती आहे, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य यांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा वरती यायचं स्टेजवरती. त्याचप्रमाणे ज्योत्स्नाताई मराडे यांचा सुद्धा सत्कार आपल्या ग्रामपंचायतच्या सदस्या झगडेताईंना विनंती की त्यांनी वरती यायचं आहे आणि त्यांचा सत्कार करायचा आहे मराठेताईंचा. झगडेताईंना विनंती पटकन वरती करायचा आहे. आहेत का तिथं? ओके. मराठेताईंचा सत्कार आपल्या गावच्या सरपंच सन्मान्य श्री सौ स्मिताताई पाटील यांच्या हस्ते होतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा वाजवा. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते पूजाताई देवकाते यांचा सुद्धा सत्कार होतो. त्याचप्रमाणे रजनीताई भिसे सामाजिक कार्यकर्ते यांचा सुद्धा सत्कार आपल्या रेखा पानसंगळे उपसरपंच करतायत, त्यांना विनंती आहे की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर माजी सरपंच सत्कार आमच्या गावच्या सरपंच ताईंनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. सर्वांचा सत्कार झालेला आहे. त्यानंतर आपला पुढचा कार्यक्रम आपण सुरू करूया. हा सर्वांचा सत्कार झालेला आहे. कुणाचा जरी चुकून राहिला असेल तर सर्वांचा सत्कार इथं झालेला असं समजून आपण पुढचा कार्यक्रम सुरू करूया. यानंतर फक्त आता या ज्या महिला बसलेल्या आहेत या बसलेल्या
माझ्या जमलेल्या सगळ्या भगिनींना नमस्कार. आज खरं तर आपण या मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने सगळे एकत्र जमलेलो आहोत आणि रथसप्तमीपर्यंत मला वाटतं सगळ्यांचीच धावपळ रोज चालू असणार आहे. तर अशा या कार्यक्रमाच्या मार्फतच खरं आपल्या विचारांची देवाणघेवाण होत असते आणि तो योग जुळून यायला अगदी वर्षभरातून एकदाच असा कार्यक्रमाचा योग येतो.
खरं तर मी काझड ग्रामपंचायत आणि सुनीताताई यांचे मनापासून आभार मानते की तुम्ही या कार्यक्रमासाठी मला आमंत्रित केलं. राजकारणापलीकडे काही विषय बोलायचे झाले तर ह्याच्यापेक्षा चांगला प्लॅटफॉर्म मला दुसरा कुठला दिसत नाही. आपण सर्वजण सोशल मीडिया वापरतोय सध्या आणि सर्वत्र बघायला एकच मिळतंय की आपल्या सुप्रियाताई असतील आणि रुपालीताई चाकणकर असतील, त्या सगळीकडे ज्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेत आहेत, त्यात कौतुकाची बाब एक खरं तर खूप चांगली आहे, त्या म्हणजे त्या विशेषतः विधवा महिलांकरता हळदी कुंकवाचा कार्यक्रम सर्वत्र लागू करत आहेत. ती गोष्ट मला खरंच खूप कौतुकास्पद वाटत आहे. समाज म्हणून समाजात चांगला बदल घडवण्यासाठी आपण ही जी रीतीभाती जुन्या ज्या आहेत, ज्याला काही आपण म्हणू त्याला काही तैनात नाहीये किंवा त्या जुन्या विचारांशी जडलेल्या आहेत, त्या कुठं ना कुठं संपुष्टात आणणं गरजेचं आहे. कारण मला वाटतं ज्या महिलांनी आपला नवरा गमावलेला असतो त्या खरं तर खूप कष्ट करून प्रामाणिकपणे, इमानदारीने, अगदी एकजुटीने आपली मुलं वाढवण्याच्या प्रयत्नात असतात, दिवस रात्र एक करून त्यांच्यासाठी कष्ट करतात. त्या महिलांसाठी सगळ्यात आधी मी म्हणते, सर्वांना विनंती करते, एकदा जोरात टाळ्या वाजवाव्यात. आणि ही आज आपली जबाबदारी आहे की त्यांना माणूस म्हणून त्यांना आदरातिथ्य मान सन्मान मिळावा, ही खरं आपली जबाबदारी आहे. आणि त्याकरता तुम्ही सगळ्याजणी एकजुटीने या आणि कुठे ना कुठे या जुन्या रीतीभाती खरंच बाजूला सरकवा आणि त्यांना देखील तो मान सन्मान द्या. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या माता भगिनींना मी कळकळीची विनंती आहे, आपल्या मुलींना उच्च ते उच्च शिक्षण प्रदान करण्यासाठी तुम्ही देखील तेवढी जबाबदारीने त्यांच्यासाठी काम करा. कारण आज त्या मुली जर पुढे शिकला तर नक्कीच त्या त्यांच्या सद्बुद्धीने आयुष्यातील चांगले निर्णय घेऊ शकतील. त्यांचे पंख बनण्याचं काम तुम्ही सर्वजण व्हावी अशी मी मनापासून कळकळीने विनंती करते आणि मला बोलवल्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.